सोलापूरकरांनी काल रात्री जवळपास संपूर्ण रात्र जागून काढली. असं काय घडलं ज्यामुळे लहानग्यांपासून आबालवृद्धांपर्यंत सर्वांना रात्र जागून काढावी लागली? विशेष म्हणजे शहरातील निम्म्याहून अधिक भागातील नागरिक जागे होते. झालं असं की काल मध्यरात्रीनंतर सोलापूर शहरात अचानक विजेचा पुरवठा खंडित झाला. एक दोन नव्हे तर जवळपास अर्ध शहर अंधारात गेलं आणि नागरिक रात्रभर उकाड्यामुळे हैराण झाले. याचे अपडेट पत्रकारांच्या एका ग्रुपवर शेअर करण्यात आले आहेत. नागरिकांसह पत्रकार देखील रात्रभर जागत अपडेट्स देत होते. सुरुवात झाली बाळे सबस्टेशनला लागलेल्या आगीने. या आगीमुळे लगेचच विजापूर रोड, सात रस्ता, नई जिंदगी, आसरा, स्वागतनगर, एम I D C या भागातील वीज पुरवठा खंडित झाला. यात भर पडली वसंत विहार, शेळगी आणि जमखंडी पूल परिसरातील डीपींना लागलेल्या आगीने. एकाच रात्री साडेबारा, दोन वाजून वीस मिनिटे आणि तीन वाजून दहा मिनिटांनी तिन्ही ठिकाणी लागलेल्या आगींमुळे संपूर्ण यंत्रणा कोलमडली. शांतीनगर, लोकमान्य नगर, गुरुनानक चौक, राघवेंद्र नगर, मजरेवाडी, नई जिंदगी, विजापूर रोड, सात रस्ता, स्वागतनगर, आसरा आदी परिसर पूर्णपणे अंधारात होते. विशेष म्हणजे शांतीनगरमध्ये आठवड्यातून दोन वेळा रात्री लाईट जाते अशी तक्रार नागरिक करत आहेत. स्वागतनगर एम एस सी बी कार्यालयासमोर नागरिकांनी रात्रीच गर्दी करून गोंधळ घातल्याची माहिती मिळत आहे.